बातम्यांचा नजर पहा फक्त लोक नजर आमच्या लोक नजर चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका अकोला रेल्वे स्थानकात दहशतवादी घुसल्याने प्रवाशांमध्ये दहशतीचे वातावरण आज तीस मे दुपारी चार वाजता रेल्वे स्थानकावरील रेल्वेमधील प्रवाशांच्या डब्यावर आणि प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर, वर दहशतवादी हल्ला झाल्याची माहिती मिळताच पोलिसांची तुकडी घटनास्थळी दाखल होताच एकमेकांवर जोरदार हल्ले सुरू केले सर्व प्रवासी अस्वस्थ झाले होते प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते ही सिनेमाची कथा नसून गुरुवार तीस मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाचच्या दरम्यान अकोल्यात घडलेली घटना आहे अकोला रेल्वे स्थानकाच्या प्लॅटफॉर्म क्रमांक एक मध्ये अतिरेकी घुसले असून काही प्रवाशांना स्थानिक विश्रामगृहात दहशतवाद्यांनी ओटीस ठेवल्याची माहिती रेल्वे पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक अर्चना गाडवे यांनी अकोला पोलीस पथकाला दिली घटनेची माहिती मिळताच पोलिसांचा ताफा तात्काळ शस्त्रांसह रेल्वे स्थानकावर पोहोचला पोलिस यंत्रणा आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक सुरू झाली ज्यामध्ये सर्व दहशतवाद्यांना अटक करण्यात अकोला पोलिसांना यश आले हा सगळा प्रकार रेल्वे प्लॅटफॉर्मवर सुरू असताना काय घडत आहे याची कोणालाच कल्पना नव्हती दहशतवादी किंवा इतर तत्सम गुन्हेगारांना पकडण्याचे कोणतेही आव्हान पोलीस खात्याला पेलावे आणि गुन्हेगारांना हुशारीने कसे पकडता येईल हे दाखवण्यासाठी या मॉक ड्रिलचे आयोजन करण्यात आले होते रेल्वे स्थानकावर सैनिक शस्त्रांसह आल्याचे पाहून नागरिकांमध्ये घबराट निर्माण झाली ही केवळ मॉक ड्रिल असल्याचे समजताच त्यांनी सुटकेचा निश्वास सोडला यावेळी रेल्वे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अजित सिंग राजपूत आर पी एफचे नरवार सर व इतर कर्मचारी उपस्थित होते